मम्मी.
काय?
मला हेलिकॉप्टर पाहिजे.
कोणाचं बघून आलास?
ते पलीकडचं दादाच आहे ना, त्यानं आणलंय, लय भारी आहे बघ, मला पण पाहिजे.
हम्म, ठीक आहे, घेऊ पुढच्या महिन्यात.
पण पप्पांचा पगार झालाय ना, आज येते.
आत्ताच पाहिजे का लगेच मागितल्यानंतर? पुढच्या महिन्यात घेऊया म्हटलंय ना, जा.
तुझ्या तुझ्या तर पैसे नाही आहेत तर?
पैसे आहेत माझ्याकडं, पण तेवढे हेलिकॉप्टर घेण्यापर्यंत नाही आहेत. जा अभ्यास कर जा, पुढच्या महिन्यात घेऊया.
प्रॉमिस?
हा प्रॉमिस, जा.
चालते.
सारिका, मी लय वेळा बघितले, आपल्या पोराने कुठली गोष्ट मागितली की तू त्यांना देतेसच, पण एक दोन महिन्यानंतर.
हम्म.
असं का बरं? आपल्याकडे काय पैसे नाहीत का काय नाहीत, तरी पण तू त्यांना वेळ करून देतेस.
नाही, बरोबर बोलताय तुम्ही, पण कसं आहे माहितीये काय, ती लहान पोरं आहेत, कुठं तर काय तर बघून येतच असतात. आता शाळेच्या वगैरे काय वस्तू असतील किंवा गरजेच्या वस्तू घेऊन देतोयच की आपण त्यांना लगेच. पण आता हे खेळणी किंवा बाहेर काय बघून येतात, त्या सगळ्या आयुष्यरामाच्या गोष्टी आहेत. आणि त्या जर त्यांनी मागितल्या मागितल्या आपण लगेच द्यायला लागलो, आपल्याला काय ती किंमत ठीक आहे बाबा आपण घेऊ देऊ शकतोय, पण त्यांना माहित नाही ना त्या वस्तूंची किंमत. मग जेव्हा आपण त्या वेळानं काही त्यांना एक टाइम देतोय की बाबा आम्ही तुला एवढ्या वेळापर्यंत घेऊन देतो वगैरे वगैरे, तर त्यांना एक ते वाट बघणं काय असते, पुन्हा त्या गोष्टीसाठी काहीतरी कष्ट करायला लागतात किंवा त्या गोष्टीची काहीतरी किंमत असते, हे त्यांना विचार करायला वेळ मिळतोय. आणि आता जर आपण आपण एक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांना मागितलं की घेऊन देईन, पण मोठं झाल्यानंतर त्यांच्या तोंडात एखादी गोष्ट पडल्यानंतर लगेच मिळेलच अशी जर सवय त्यांना आपण आत्तापासून लावलो आणि पुढे जाऊन जर त्यांना काही मिळालं नाही, कधी मन मारायला लागलं, कधी वाट बघावी लागली, तर ती पेशन्स लेवल त्यांच्यात ती तयार झालेली नसणार आहे. मग मी आता माझ्या मुलांना ती सवय आत्तापासून लावायला लागली. भले उद्या पुढे जाऊन त्यांनी ढिगानं पैसा कमवायला लागली पाहिजे ते घेतील, पण जर तसं परिस्थिती झालीच नाही तर ती पेशन्स लेवल त्यांना त्यावेळेला उपयोगाला येईल. आणि मला माझ्या पोरांचा स्वभाव असा बनवायचा आहे, कुठल्याही परिस्थितीत ती जगू शकली पाहिजे.
बरोबर बोलतेस तू. यामुळे त्यांना वस्तूची किंमत कळेल, आईवडिलांच्या कष्टाची जाणीव राहील आणि या सगळ्यामुळं त्यांची जी पेशन्स लेवल वाढेल ना, या सगळ्याचा पुढे जाऊन आयुष्यात त्यांना लय उपयोग होईल बघ.